नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सगळे? मी सोलू स्वागत करते आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवतोय गावरान ठेचा किंवा खर्डा. खर्डा तर आपल्या सर्वांना माहिती आहे, असं कोणी महाराष्ट्रीयन किंवा असं इंडियन नसेल की ज्याला ठेचा माहिती नाही आहे. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा. सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी आपण इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी करा, जास्त करा. आता मी माझ्या घरामध्ये दोनच माणसं म्हणजे मी आणि माझे मिस्टर खाणारे आहोत, सो मी अगदी थोड्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाव किलो घेऊ शकता मिरच्या किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्त. लसूण आपल्याला भरपूर वापरायचा आहे. खरड्यामध्ये जेवढा जास्त लसूण असेल तेवढी जास्त त्याची चव एन्हान्स होते. तर थोड्याशा मिरच्या भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता लसूण टाकलेला आहे. लसूण आणि मिरच्या चांगल्या भाजल्या की त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, अर्धी वाटी एवढे मी शेंगदाणे याच्यात टाकलेले आहेत. तुम्ही थोडे वाढवू पण शकता आणि शेंगदाणे पण ऑप्शनल आहेत, नाही टाकले फक्त लसूण आणि मिरचीचा पण ठेचा करता येतो थोडासा टोमॅटो टाकून. तर मी तसं न करता मी इथे शेंगदाणे टाकलेले आहेत. या ठिकाणी मी जिरे टाकलेत 1 चमचा आणि मी तीळ टाकते 2 चमचे. तीळ अगदी ऑप्शनल आहेत, मला तिळाची चव आवडते खरड्यामध्ये म्हणून मी तीळ टाकते. तीळ नाही टाकले तरी चालतात, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. तीळ वापरल्यामुळे खरड्यामध्ये तेल सुटतं, शिवाय तिळामुळे थोडासा जो तिखटपणा असतो तोही कमी होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक वेगळी टेस्ट तयार होते त्याच्यामध्ये, म्हणून मी या ठिकाणी तीळ वापरलेले आहेत. आता वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. तवा आपण उतरून घेणार आहोत खाली आणि मगच ठेचा चेचून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी मिक्सरसुद्धा वापरू शकता, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जिन्नस घेऊन मिक्सरला बारीक करू शकता. पण मी या ठिकाणी लोखंडी तवा वापरला आहे आणि त्याच्यामध्ये चेचणार आहे ठेचा, त्याने चव खूप भन्नाट लागते. तर या ठिकाणी आता आपण खलबत्ता असेल म्हणजे जो दगडी खलबत्ता असतो, बत्ता असतो तो वापरा किंवा तांब्या वापरा किंवा फुलपात्र, याच्या बुडाच्या साहाय्याने आपण आता हे जे मोठ्या मोठ्या मिरच्या आणि हे सगळे मोठे जिन्नस आहेत ते पहिले स्मॅश करून घेऊया आणि नंतर बत्त्याच्या साहाय्याने आपण मस्त असा खरडा चेचून घेणार आहोत. हा लोखंडी तवा आहे, त्यामुळे ज्यावेळेस आपला खरडा चेचून होतो तेव्हा लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे त्याच्यातून. तर या ठिकाणी मी लगेच आता वाटीमध्ये काढून घेते. बघू शकताय 2 माणसांना पुरेल असा भरपूर खरडा तयार झालेला आहे. कमीत कमी 2 दिवस तरी आम्हाला हा संपणार नाही. तर मस्त असा चमचमीत छान तोंडाला चव आणणारा खरडा तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा.